मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या सोमवार पाच फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आनंदी आईंना विचारते, सांगा ना तुम्हाला तुमच्या सुनेकडून काय अपेक्षा आहेत? तुम्ही या घरात आल्या तेव्हा हे घर कसं सांभाळून घेतलं? तुम्ही या घरात काय काय केलं? तुमच्या काय अपेक्षा आहेत माझ्याकडून? आईला खूप राग येतो आणि ती म्हणते, जेव्हा मी या घरात आले ना तेव्हा हे इतकं मोठं घर, ही श्रीमंती, नोकर चाकर, बंगला हे काहीच नव्हतं. खूप गरिबीत आली मी या घरात. घरातील सगळ्यांची तोंड दहा दिशेला होती. मी हे घर एकत्र केलं. प्रसंगी अपमान सहन केला, कमीपणा घेतला, परंतु हे घर वेगळं नाही होऊ दिलं आणि आज या लेव्हलला हे घर पोहोचलंय. उगाचच मोठे मोठे शब्द वापरून माझ्या मनात जागा बनवण्याचा प्रयत्न करू नको. तुला माझ्यासारखं हे घर सांभाळता येणार आहे का? माझी बरोबरी करता येणार आहे का? आनंदी म्हणते, आई मला तुमची बरोबरी नाही करायची आहे, फक्त तुमच्या अपेक्षा जाणून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, मी माझा पूर्ण प्रयत्न करेल, तुम्ही मला फक्त आशीर्वाद द्या. आई आनंदीला आशीर्वाद देते. आनंदीला खूप आनंद होतो आणि ती रूममध्ये येते. सार्थक तिला विचारतो, तुम्ही कोठे गेला होता? आनंदी सांगते, मी आईंना विचारायला गेले होते की त्यांच्या माझ्याकडून काय अपेक्षा आहेत. सार्थक म्हणतो, हे तर चुकीचं आहे, तू घरातील सगळ्यांना विचारलं पाहिजे की तुझ्याकडून काय अपेक्षा आहेत, मला विचारलं पाहिजे की मला माझ्या बायकोकडून काय अपेक्षा आहेत. आनंदी हसते आणि विचारते, सांगा सर, तुमच्या माझ्याकडून काय अपेक्षा आहेत? सार्थक म्हणतो, तशी तर एक अपेक्षा तुम्ही पूर्ण केली आहे, या घरात माझी बायको बनून आलात, आणि दुसरी अपेक्षा आहे तुम्ही तुमच्या नावाप्रमाणे असंच आनंदी राहायचं, नेहमी हसत राहायचं. हे ऐकून आनंदीला खूप बरं वाटतं आणि ती हसू लागते. तेव्हा ती म्हणते, सर मी नेहमी अशीच राहील आणि आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. सार्थक आनंदीचा हात हातात घेतो, परंतु ते सोडायचं त्याच्या लक्षातच राहत नाही, त्यामुळे आनंदी लाजते. सार्थक आनंदीला सांगतो, मी तुमच्यासाठी एक गंमत आणली आहे. तो कपाट उघडतो तर या कपाटात आनंदीसाठी नवीन ड्रेसेस असतात. आनंदी विचारते, सर या ड्रेसेसची काय गरज होती? सार्थक सांगतो, त्या वृंदा काकीने तुमचे कपडे घरी पाठवले ना, मला खूप राग आला. मला तुमच्या कपड्यांची सवय लागली होती की माझ्या कपाटात तुमचे कपडे असावेत, म्हणून मी हे नवे आणलेत. तसं तुमचे कपडेही चांगले आहेत, पण हे तुम्हाला आवडलेत का? आनंदी सांगते, हो सर, खूप छान आहेत. त्यामुळे सार्थक खूप खुश होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आनंदी ही घरातील देवघरात येते आणि तेथे श्लोक म्हणू लागते, रामाची पूजा करू लागते. तिचा श्लोक खूपच सुंदर असतो. तो ऐकून घरातील सगळेजण तेथे जमतात. सर्वांना खूप आनंद होतो, परंतु वृंदाला मात्र खूप राग येतो. आनंदी ही श्लोक संपवते आणि त्यानंतर सर्वांना आरती देते. तेव्हा बाबा सांगतात की आनंदी, जेव्हा तुझी आई या घरात आली ना तेव्हा ती सुद्धा असंच करायची, श्लोक म्हणायची, घरात दिवसाची सुरुवात खूपच प्रसन्न व्हायची. यांना सगळं आठवतंय. हे पाहून आईंना खूप आनंद होतो. त्यानंतर सार्थक सुद्धा आनंदीचं कौतुक करतो. आनंदी आईबाबांच्या पाया पडते. वृंदा काकी चिडून म्हणते, आता रोज यांचे पाय धरणार आहेस का?
आनंदी उत्तर देते, हो मला आवडेल, पण आज माझा पहिला दिवस आहे ना, म्हणून आशीर्वाद घेते. असं म्हणून ती वृंदा काकीचाही आशीर्वाद घेते. वृंदा काकीला नाईलाजाने तिला आशीर्वाद द्यावा लागतो, पण ती खूप चिडलेली असते. आनंदी ही रूममध्ये येते, बाळगोपाळ आणि अन्नपूर्णा मातेचीही पूजा करते. सार्थक हा तिच्याकडे एकटक पाहतच असतो, परंतु अचानक तो छातीला हात लावून छातीत खूप दुखतंय असं करू लागतो. आनंदी घाबरते आणि विचारते काय झालं, तर सार्थक म्हणतो, आता तुम्ही इतक्या सुंदर दिसताय ना, तर माझ्या छातीत धडधड होतंय. आनंदी खूप चिडते आणि म्हणते, सर असं का केलं तुम्ही, किती घाबरले होते मी. सार्थक म्हणतो, मग तुम्हाला हे कुठून सुचलं? आनंदी सांगते, जसं मी काल आईंना अपेक्षा विचारल्या तसं बाबांनाही विचारलं होतं की जेव्हा आई या घरात आल्या त्या काय करायच्या, बाबांनीच मला हे सगळं सांगितलं होतं. सार्थक म्हणतो, खूप चांगलं केलं, पण यानंतर मला सांगत जा, नाहीतर माझ्या छातीत खूप धडधड होतं आणि तुमची ही स्माईल पाहिली तरी तसंच होतं. आनंदी हसू लागते. इकडे आई या विचार करत असतात की आनंदीला कसं समजलं मी असंच करायचे नवीन लग्न करून घरी आल्यावर. वृंदा तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि म्हणते, तुला काय वाटलं तुझ्या सुनेने आणला असेल का, उगाच तिच्या वागण्याने हुरळून जाऊ नको. आई म्हणते, मी असं काहीच करणार नाहीये. तर वृंदा तिला समजावून सांगते, ती मुलगी खूप नाटकी आहे, यानंतर ती किचनमध्ये येईल, परंतु तिला किचनमध्ये येऊ द्यायचं नाही, तिला काही करू द्यायचं नाही. आई म्हणते, पण अशी कोणतीच अट नाहीये. तेव्हा वृंदा तिला आपला प्लॅन सांगते. इकडे सार्थक आणि आनंदी हे दोघे खूप खुश असतात. आनंदी सार्थकला विचारते, सर तुम्ही काय खाणार? सार्थक म्हणतो, तुम्ही काही केलं तरी मला आवडेल. आनंदी उपमा बनवायचं ठरवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आनंदी जेव्हा किचनमध्ये जाऊ लागेल तेव्हा वृंदा आणि आई तिला काही प्रश्न विचारणार. मग आनंदी या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेल का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मन धागा धागा जोडते नवा.